आकोट येथील सोनल व अशोक हागे यांची मुलगी इयत्ता दहावीच्या दोन हजार सतराच्या लागलेल्या निकालामध्ये चौऱ्याण्णव पॉईंट नव्वद टक्के गुण घेऊन तिने यश संपादन केलेले आहे. दोन्ही डोळ्यांनी अंध असतानाही डोळस विद शाळेमध्ये प्रवेश घेऊन तिनं मिळवलेले यश हे निश्चितच समाजासाठी आणि संपूर्ण राज्यातील विद्यार्थ्यांसाठी प्रेरणादायी ठरत आहे. तिला संगीताची भरपूर आवड आहे आणि तिने मिळवलेले यश हे खरंच कौतुकास्पद आहे. तिलाच विचारूया की तिला हे यश मिळवल्यानंतर पुढे भविष्यामध्ये काय व्हायचं आहे म्हणून.
मला हे यश मिळाल्यानंतर असं वाटतं की मी जिल्हाधिकारी पदासाठी तयारी करावी आणि ते पद मिळवून समाजासाठी काहीतरी माझ्याकडून जे काही होईल ते करावं आणि माझ्यासारख्या मुलांसाठी काहीतरी आदर्श निर्माण करावा की तेही काहीतरी करू शकतात म्हणून.